हॅलो नमस्कार, माझं नाव नरेंद्र आत्माराम Amare, कसबा वाडा ठिकाण मराठवाडी. मी आता चंद्रभागेमध्ये आहे. तुम्हाला दाखवणार चंद्रभागेच्या पलीकडे जे मंदिर आहे त्या मंदिराकडे आम्ही आलो आहे, दोघं आलो आहे बघायला. तुम्हाला दाखवणार आम्ही चंद्रभागा. ही जी चंद्रभागा आहे हे असं दृश्य पाहण्यासारखं आहे. हे इकडे मंदिर आहे, त्याच्या पलीकडे हे बघा, हे कुंडलिकाचं मंदिर पण आहे तिकडे पलीकडे. हे चंद्रभागा, हे इकडे ही चंद्रभागा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी कुंडलिकाचं मंदिर पण तुम्हाला दाखवणार आहे तो. हे असं कुंडलिकाचं मंदिर पण आहे इकडे पलीकडे. अन्नक्षेत्र आहे. हे असं बघण्यासारखं आहे, पाहायला आवर्जून या. खरोखर पंढरपूरमध्ये क्षेत्र पंढरपूर, त्याचं नाव ओम. तर असं बघण्यासारखं आहे सिद्धक्षेत्र पंढरपूर मध्ये सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी क्षेत्र पंढरपूर, तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी. आता दाखवणार तुम्हाला आम्ही पंढरपूर नगरी सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी. इकडून असं जातोय आम्ही आता खाली, तुम्हाला दाखवणार. सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये, पंढरपूर नगरीमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. हे जे आहे आता दर्शन आम्ही घेणार विठ्ठल रुक्माईचं, विठ्ठल रुक्माई आणि राधा.
इथं पादुका पण आहेत विठ्ठलाच्या.
तिथं धक्का मारणार आपल्या इथं पादुकांच्या पाया तरी पडायला भेटेल.
पादुकांचं पण मी दर्शन घेतलं आहे. विठ्ठल रखुमाईचं पण दर्शन झालं आहे. कृष्ण चैतन्य चंद्रभागा पंढरी.
पादुकांचं दर्शन घ्यायचं.
पांडुरंगाचं विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेत आहे. ओम अमरे. राजाराम साळवी चंद्र विठ्ठल रखुमाईच्या पादुकांचं दर्शन. डोकं टेकून चरणावर नतमस्तक होत आहेत. सर्व विठ्ठल भक्तांचे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी.
हरे कृष्णा.
हे इथे हत्ती पण आहेत.
भाविक भक्तांनो, पवित्र चंद्रभागेत कपडे धुऊ नका व घाटावरती कुठे कपडे सुकवण्यास सक्त मनाई आहे. भाविक भक्तांनो, घाटावरती कुठे कपडे सुकवू नका, ही नम्र विनंती.
चंद्रभागेमध्ये इथं उभे आहेत. पुंडलिकाचं पण दर्शन घेत आहे. तिचं पण दर्शन त्यासमोर राहत आहेत. सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. तुम्हाला तर दाखवणार आम्ही चंद्रभागा. ही जी चंद्रभागा आहे पलीकडं विठ्ठल कार्तिक स्वामीचं ही आहे. इथे पुंडलिकाचं पण मंदिर आहे. इथे पुंडलिकाचं. सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी. सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत.
हॅलो नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टिक करा, टिक करायला विसरू नका. चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार नमस्कार.